तुमच्याकडे एक पद्धत आहे, वर्षभर राहतात आणि बरोबर मे महिन्यात पावसाच्या तोंडावर तुमचे अधिकारी बदली करून टाकतात.
गावाला पळून जातात.
म्हणजे पुन्हा पाऊस पडला, लाईटी बंद झाले की तो मी आता नवीन आलो.
नवीन आलो, हेच कारण चालू आहे.
हे कारण तुमच्याकडे चालू आहे ना. आता जे तुमचे अधिकारी मे महिन्यात गेले, ज्यावेळी पाऊस आला लाईट बंद, 2-3 दिवस लाईट नाही, खेडोपाड्यात लाईट नाही, ते म्हणा आम्ही गेलो, आमची बदल्या झाल्या, नवीन आलो म्हणतो आम्ही नवीन आलो.
सगळं आता राहू दे आम्हाला.
तुम्ही पदाला न्याय द्या, काय नाही ते पदाला न्याय द्या.
लोकांना काय एक एकच ठाम मत आहे, आजच्या घडीला लाईट आता तुमची येते जाते हा तर पूर्णपणे पूर्ण लोकांचा निकाल करून टाकला याच्यात.
पदाला न्याय द्या.
आणि आता मला सवय आहे.
आता गणपतीमध्ये लाईट जर गेली तर लोक निर्णय घेतील, त्याच्यापेक्षा वेगळी कोण आहे ज्यांना उद्या तो काय वेगळा निर्णय होईल, त्याच्यामध्ये काय होईल ते होऊ दे. पण आजच्या घडीला आमचं ठाम मत आहे की जी तुम्ही डिपॉझिट लागले आहेत ते आत्ताच्या आता इथं आम्हाला लेखी द्या. ते तुमचे कॉम्प्युटर जर मला सांगा, ते तसं जर तुमचं जर बिडिंग जर होत नसेल ते फोडून टाकतो आम्ही. एक झालं. दुसरं म्हणजे आता जर ह्या लोकांना तुम्ही वीज बिलाचं आता तो जे लोक आली वीज बिला घेऊन आलीत ना, त्यांचं 700-800 रुपये बिल तर त्याप्रमाणे भरून घेतलं पाहिजे. 1810 18,000 रुपये हे काय म्हणून, म्हणजे तो बिल छापणारा, त्याच्यामध्ये ते बिडिंग करणारा, युनिट टाकणारा इतका नालायक ना तो, तर त्याला आम्ही जाऊन ठोकतो. कारण हे मला त्या मूर्खाने एवढा विचार, जो माणूस ह्याची युनिट पहिली 70-80 युनिट आहे, त्याला तो 285 युनिट टाकतो, किती नालायकपणा असेल.
संजय,
त्या गरीबाचं बिल तो त्याचं काय वापरणार मला सांगा. त्याला 29 रुपये बिल त्या दिवशी भरून घेतले.
घरात दोन
दोन बल्ब वापरतो साहेब. आणि इथं बिल कसं भरून घेतलं मला तुम्ही सांगा.
दोन रूमचं घर आहे, दोन रूम.
800 बिल येतं मला, 2000, 2050, आता 2 वर्ष 3 महिने.
हे बघा, हे लोकांचं आता निर्णय याचा ऑन the spot झाला पाहिजे साहेब. लोक साहेब, नाहीतर इथून हलणार नाही कोण, लोक हलणार नाही.
मुळात मुळात
त्यांना सांगा.
नाही बिला.
रिडिंग घेणार नाही, रिडिंग घेणार नाही, रिडिंग घेणार, रिडिंग घेणार नाही, 3 महिने झाले.
हे गाव हे हा यांचा विषय निर्णय लगेच करा. हे बघा, 3890, 3890 बिल याचे 110, 100.
लाईन टाकायची, नवीन लाईन टाकायची, नवीन लाईन टाकायची,
ह्या लोकांना काय सांगितलं
नवीन लाईन टाकायची.
त्याच्याकडनं आहे, त्याच्यावरच घ्या.
ह्यांना काय सांगितलं की तुम्ही
वाजवता.
हे ते सांगितलं ह्यांना बिल भरा म्हणून सांगतो होतो.
हे बिल कमी करण्यासाठी घेऊन आलो.
हे लोक काय मला
तुम्हाला पुढच्या 8 ते 10 दिवसात ते नवीन पिनकोड टाकायचे आहेत ना, टाकून देतो.
मला सांगितलं स्मार्ट मीटर बसवल्याचं तुमचं कमी होणार नाही, पैसे भरा म्हणून.
लाईन कनेक्शन मागच्या महिन्यात पण एव्हरेजच बिल आहे.
हो, लेखी घ्या त्यांच्याकडून, लेखी घ्या.
ठीक आहे, करूया, काही हरकत नाही.
हो, लेखी घेऊन सही घ्या.
झालं तुला.
हो सुधा गावडे, सुधा, लेखी घ्या, लेखी घ्या.
आज लोक जी आली, जी बिलं जी आली ना, त्याच्यावरती हा मोठा गंभीर प्रश्न आहे.
हो सुधा गावडे, लेखी घ्या हो त्यांच्याकडून सही.
लोक विसरली, तुम्ही लाईट वगैरे घालवताना ते सगळं विसरली. हे आता त्यांना लाईट नसली तर बरं असं वाटायला लागलं. इथे 10-10, 18-18 हजार रुपये बिलं जी काढून दिली 3-3.
1000 रुपये बिल यायचं.